नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
टक्के लोकही बाहेरचे, मंगळवेढा, सांगोला, सोलापूर, इकडं महाराष्ट्र, कर्नाटक, सगळ्या दोन राज्यातले लोक गोळा करून माझ्या मागं फार माणसं आहेत असं दाखवायचं चित्र त्यांनी देवेंद्र फडणवीस पुढे उभा केला आणि विधानसभा त्या फॉर्म भरायच्या वेळेला केला. इव्हेंट म्हणतो आपण नाटक, तो नाटक करण्यामध्ये गोपीचंद पडळकर अतिशय सरस आहे. त्याने एक पिक्चर काढलाय धुम्मस नावाचा, म्हणजे तो ऐकून घ्या, तो नटसम्राट आहे. तो कसं भाषण करायचं, कलाकारच आहे ना तो, कलाकार असल्यामुळं समोरच्या लोकांना उल्लू बनवायचं काम हे गोपीचंद पडळकर करायला. आता मला सांग, हे पार्सल देवेंद्र फडणवीसने आमच्याकडे पाठवून दिले, ह्याच्या मतदारसंघात का उभा राहत नाही ना? एवढा जर कामाचा माणूस असेल, हजार हजार दोन दोन एकराची एम I D C आणत असेल, रस्ते करत असेल, देवळात देत असेल मदत, एवढा बातरवर तुझ्या मतदारसंघात काम कर ना. खानापूर आटपाडीमध्ये तू दोन वेळा पडला, एकूण चार वेळा पडलाय, म्हणजे पडीक उमेदवार आमच्या बोकांडी घातलेले आहेत त्याला आमचे. आणि ऐकून घ्या, ते देवेंद्र फडणवीसने केले, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस हा जातीवाद पोचणारा माणूस आहे. जाती जातीमध्ये भांडणं कशी लावायची आणि बीजेपीला कसं मतदान मिळवायचं हे कुटील कारस्थान करणारा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. त्याने काय केलं, बारामतीमध्ये असताना धनगराला आरक्षण देतो म्हणला, मराठ्यांना आरक्षण देतो म्हणला, ओबीसीला आरक्षण देतो म्हणला, एकाला तरी आरक्षण दिलं का त्यांनी? कोणालाही आरक्षण दिलं नाही. त्याला आरक्षण द्यायचं नाही, त्याला जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम या देवेंद्र फडणवीसला करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी बघा त्याची जी भाषा असते, चिडून चिडून म्हणजे वरून वरून बोलायचं काम करतोय. एक राज्याचा मुख्यमंत्री तो काय बोलतोय इथं भाषण करताना परवा, माझा दे गोपीचंद, मग आम्ही बसलेले कोणाचे? तू एका राज्याचा मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेस, मुख्यमंत्री काम केलं आहेस, एक पक्षाचा प्रमुख आहेस, तुला सगळी जनता समान पाहिजे. विशेष एखाद्या जातीबद्दल माझं म्हणणं हे पहिला आक्षेप आहे आमचा. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जातीवाद वाढायला लागलाय, ह्या पद्धतीनं आमचा विरोध आहे. म्हणून आता गोपीचंदकडे माणसं कुठले आहेत, जे पॅकेज घेतले तर ती सगळी माणसं आज गोपीचंदकडे आहेत. पैसे ते काय करणार, पैसे देऊन माणसं फोडायला लागलाय. आता त्याच्या लक्षात आलंय, आता येथे किती मंत्री आले बघा प्रचाराला, उदय सामंत आला, गोव्याचा कोणतरी मुख्यमंत्री आलाय, आणखी तो देवेंद्र फडणवीस आला, म्हणजे तुमच्या पायाखालची वाळू घसरायला लागली एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला एवढी माणसं, एवढे मंत्री आणायची गरज काय? आम्ही एक तम्मनगौडा रवी कुणाच्याही मदतीशिवाय आम्ही जेवढे बसलो ना ह्यांच्या ताकदीनं आम्ही आमच्या इलेक्शनचा प्रचार करायला लागलोय. तुम्हाला असं भीती वाटायला लागली की बाबा आमचा माणूस आता निवडून, म्हणजे त्यांचा माणूस आता निवडून येऊ शकण्याची गॅरंटी नाही, म्हणून तुम्ही अनेक लोकांना इथं बोलायला लागलाय आणि लोकांची दिशाभूल करायला लागलाय. गोपीचंद पडळकर कसा आहे वगैरे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. मिरजेच्या स्टँडवर पेपरला बातमी आल्या होत्या तुमच्या, सगळ्याची दुकानं उद्ध्वस्त केला गो तो ब्रह्मानंद पडळकर, आणि लोकांच्या असं बाजारपेठेमध्ये स्टँडच्या बाजूला घरं होती, रातोरात जेसीबी लावून घरं उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला. त्यावेळेला तिथल्या खमक्या लोकांनी ज्यावेळेला दांडकं घेऊन मागं लागले, गोपीचंद पडळकर ब्रह्मानंद पडळकर पळून गेला. म्हणजे दुसऱ्याच्या जमिनी लाटायची, दुसऱ्याच्या जागा लाटायच्या आणि एक प्रकारे स्वतः श्रीमंत व्हायचं. धनगर म्हणून टेंबा मिरवणारा माणूस आहे. धनगर म्हणजे गोपीचंद पडळकर आणि त्यांची माणसं एवढंच आहे का? ह्याला आमदार सध्या आहे, तो आमदार आता आमदार असताना आता आमदार करा म्हणते, तो आमदार आहेच ना आता, आणि तुला कशाला पाहिजे आमदार? म्हणजे आमदार असताना आमदारकी मागणारा म्हणजे ही फसवणूक आहे लोकांची. ह्या त्याच्याला लोकांनी नाकारलेली माणसं ही आज आमच्या बोकांनी यायला लागले आणि पैशाच्या जीवावर आणि जातीच्या जीवावर ह्याचं राजकारण चालू आहे, लक्षात ठेवा. आणि हे सगळ्यात लोकशाहीमध्ये घातक आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा, मतं देण्याचा हक्क आहे, परंतु निर्दयवादी आपलं राज्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती एका जातीसाठी लिहिली आहे, लक्षात ठेवा. त्यांचं आरक्षण म्हणजे पाहिजे आणि कुणालाच आरक्षण देत आहे गोपीचंद पडळकर, सगळ्यांना थापा मारते आणि लोकांना फसवण्याचं काम ह्या देवेंद्र फडणवीसकडे चालू आहे. आणि त्याच्याकडे दोन माणसं आहेत, काळू बाळू, एक स सदाभाऊ खोत आणि एक गोपीचंद पडळकर. याला कडकनाथ कोंबडी घोटाळा आहे, तो मोठा घोटाळा केला. घोटाळ्याची काय त्यांची, त्यांचा घोटाळा करणं जन्मसिद्ध हक्क आहे दोघांचाही. तो खोत बरं का, त्याची जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये त्याचा एक सुद्धा सदस्य नाही. गोपीचंद चार वेळा पडलेला आहे. ही दोन्ही माणसं काळूबाळूची जोडी ही आमच्या देवेंद्र फडणवीसला लय प्रिय आहे. का प्रिय आहे? शरद पवार सारख्या एक ज्येष्ठ माणसाबद्दल हे वाईट भाषेत बोलतात म्हणून देवेंद्र फडणवीसला ही दोन माणसं पाहिजेत. ह्यांचं कर्तृत्व काही नाही आहे. मोठ्या माणसाला देवेंद्र फडणवीस बोलू शकत नाही शरद पवारला, झटक्यात त्याची निशा खाली उतरवायची शरद पवारची ताकद आहे. हे ही दोन नागडी माणसं आहेत, त्यांना काय बोलतोय काय नाही, कारण हे बघितलं चोऱ्यामारी करून भानगडी करून ही लोक राजकारणात आलेले आहेत. <clears throat> अशा लोकांकडून मोठ्या लोकांवर वातावरण पेटवायचं आणि समाजामध्ये दुही माजवायचं काम आहे. भारतीय जनता पार्टी ही वर्णव्यवस्था मानणारी पार्टी आहे, लक्षात ठेवा. वर्णव्यवस्था तुमच्या लक्षात येते की नाही? आणि अशी वर्णव्यवस्था माणसारी माणसं आपल्या देशामध्ये दुही माजवण्याचं काम करतात. ते दुही माजवायची नसेल तर आपल्याला गोपीचंद पडळकर जे पार्सल आहे हे पार्सल आपल्याला खानापूर आटपाडी पाठवून द्यायचं आहे. जे काय तुला करायचं आहे खानापूर आटपाडीमध्ये तुम्ही तिथं करा ना, आमच्याकडे काय तुम्ही करू नका, काय ते तिकडं करा. आणि एक योग्य माणसाला तम्मनगौडा रवी पाटील आहे, दुसरा माणूस आहे विक्रम सावंत, त्याच्याबद्दल लोकांनी बोललेलं आहे, काही काम केलं नाही, काही नाही, नुसतं नारळ फोडायचं काम केलं आहे. असे दोन निष्क्रिय माणसाला आपल्याला एक चांगला उमेदवार गोपीचंद पडळकर दिलेला आहे. आणि जातीतेचं राजकारण करायचंच असेल ना तर मग तुम्ही एक नंबरला असताना तुम्ही का करू नये असा एक प्रश्न आमच्या पुढे येतोय. आणि असं करू नये ह्या मताचा मी जरी असतो बरं का, ही जातीवादाचं राजकारण समोर नष्ट करायचं असेल आपल्याला तर आपल्याला तम्मनगौडा रवी पाटील यांना क टेबल या चिन्हावर मतदान करून प्रचंड मताने विजयी करायचा आहे. जे गेले ते कावळे आहेत, जे राहिले ते आपले मावळे आहेत. या सगळ्या मावळ्यांना घेऊन आपल्याला आपलं राजकारण करायचं आहे. आणि आपण चाळीस वर्षात तुम्हाला माहिती आहे मी कधी जातीचं राजकारण केलं आहे. सगळ्या जातीच्या लोकांना आपण पदं दिली म्हणजे समन्वय समन्वय साधायचं काम मी आज जत तालुक्यामध्ये केलं आहे. आणि जातीवाद कधी रुजवलं नाही. आत्ता जी माणसं यायला लागले जातीच्या राजकारण राजकारण करायल्यामुळं आपण जागरूक राहायला पाहिजे. एक स्वामी आल्यानंतर स्वामीच्या ककमरीच्या इथं महाराज बसले ते बोलतील, एका महाराजावर तुम्ही बोलू नका म्हणायचं, त्यांच्यावर अतिक्रमण करायचं आणि दंडलशाही करायचं, हे आत्ताच सुरुवात झालंय. गोपीचंद पडळकर आमदार झाल्यावर काय करेल हे नुसती कल्पना करा तुम्ही. जसं मिरजेला जेसीबी लावला तसं जत तालुक्यात जेसीबी लावला कमी करणार नाही, दहशत करेल. ही दहशत मोडून काढण्यासाठी आता विद्यमान आमदार विक्रम सावंत आहे आणि जो सध्या आमदार आहे गोपीचंद पडळकर, या दोघांनाही आता रिटायर करायचं आहे, त्यांची सेवानिवृत्ती करायचं आहे. हे सेवानिवृत्ती करायचं काम येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी करावं अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद साहेब.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.